स्वागत आहे आणि आपण बघतो आहोत नांगर. नांगर म्हटलं की सगळ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडतो, आता नांगरात दाखवायचं काय? नांगर तर आपण खूप बघितलेत, परंतु नांगरामध्ये अशा काही गोष्टी असतात की ज्या आपण कधी माहिती नाही, ऐकल्या नाही आणि आपला ट्रॅक्टर कोणता आहे या सगळ्या गोष्टींची डिटेल्स तुम्हाला अगदी आपण घेऊन देणारच आहोत. त्यासाठी आपण जातोय सरांकडे. सर नमस्कार, तुमचा परिचय द्या, तुमच्या कंपनीविषयी सांगा.
नमस्कार. आम्ही आम्ही सोमनाथ सापते, मुक्काम पोस्ट निर्मळ पिंपरी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. आमचे ओम साई ॲग्रो
थोडा मोठा आवाज.
आमचे ओम साई ॲग्रो इंजिनिअरिंग शिर्डी राहता या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. त्याच्यामध्ये आम्ही पंचवीस एच पीपासून तर साठ एच पीपर्यंतच्या प्रत्येक साईजच्या म्हणजे हॉर्सपॉवरच्या ट्रॅक्टरसाठी अगदी आधुनिक पद्धतीने पलटी प्लावचं प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंग करतोय. तर त्याच्यामध्ये हा एक नांगर आपण बनवलेला आहे. हा नांगर सत्तावीस एच पी पंचवीस एच पी पासून तर सत्तावीस एच पी पर्यंत हा हायड्रोलिक पद्धतीने पलटी होतो. मेकॅनिक हायड्रोलिक पद्धतीने हा पलटी होतोय.
अच्छा, हायड्रोलिक पद्धतीने पलटी होतो.
तर आधुनिकतेच्या काळामध्ये मेकॅनिकलच्या ऐवजी हायड्रोलिकवर शेतकऱ्याचा बरीच मागणी वाढलेली आहे. त्या पद्धतीने छोट्या ट्रॅक्टरमध्ये सुद्धा आपण हायड्रोलिक हायड्रोलिक सिस्टमचा चांगल्या प्रकारचा प्लाव बनवला आहे. त्याच्यामध्ये या नांगराला या नांगराला कमीत कमी मेंटेनन्स असून ट्रॅक्टरला ओढण्यासाठी एकदम सुटेबल आणि सोप्या पद्धतीने चालत असल्यामुळे ट्रॅक्टरचा डिझेल बचत आणि मेंटेनन्स खर्च सुद्धा या नांगराला खूप कमी असल्या कारणाने शेतकऱ्याला बी पोर्टेबल पद्धतीने डिझेलची बचत होते, मेंटेनन्स खर्च कमी असल्यामुळे तिथे बी खर्चाची बचत होते. अशा पद्धतीने हा आपण एक पंचवीस सत्तर पंचवीस ते तीस एच पी पर्यंत चालण्यासाठी आपला व आपला उपलब्ध केलेला आहे. त्याचनंतर याच्यात शाफ्ट आणि मांडी ह्या गोष्टीची वॉरंटी दिल्या जाते शेतकऱ्याला. आणि ते I B पद्धतीत कटर ब्लेड बॉ त्याच्यानंतर शेअर ब्लेड हे आधुनिकतेच्या काळात high high carbon steel boron स्टीलमध्ये वापरला यूज केलेला आहे. मातीची लेवल अगदी सारखी लावून ट्रॅक्टर मोकळा चालल्यामुळं डिझेलची बचत होते त्याच्यामध्ये.
अच्छा, तर सर दुसरा तुमचा जो नांगर आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर हा पस्तीस एच पी पासून तर पंचा पंचेचाळीस एच पी पर्यंत हा नांगर चालतो. हा बी हायड्रोलिक पद्धतीचा नांगर आहे आणि L I B side bar असल्यामुळं याचा बी मेंटेनन्स खर्च खूप कमी आहे. L I B high carbon boron स्टीलचाच बार आणि ब्लेड वापरलेला गेलेला आहे.
अच्छा, तर सर याचं वैशिष्ट्य काय?
हा याच्यात याचं वैशिष्ट्य असं आहे, एका ड्रायव्हरला त्रास होत नाही पलटी करण्यासाठी. आणि महत्वाची गोष्ट का जमिनीत टेकावला टेकावला तो लगेच स्टार्ट झाल्यामुळं कमी वेळेमध्ये एक एकराची नांगरट करण्या करण्यात येते त्यांच्यामुळं. त्याच्यामुळं तिथं बी डिझेलचा वेळ वेळ वाचल्यानंतर डिझेल बी वाचलं आणि ड्रायव्हरचं बी शारीरिक कष्ट वाचल्यामुळं ते दोघांनाही फायदा होतोय.
किती एच पी पासून किती एच पी पर्यंत आहे?
पंचवीस एच पी पासून तर पन्नास साठ एच पी पर्यंत प्लाव करतो, पण हा नांगर तुमचा पंचेचाळीस पन्नास एच पी ला चालतो.
सर या
त्याच्यानंतर हा मेकॅनिकल पद्धतीत नांगर आला. याच्यामध्ये या दोघांमध्ये साम्यच आहे. हा आतल्या बारचा आला, एल I B boron स्टीलचा बार शेअरब्लेड वापरला गेलेला आहे. त्याच्यानंतर हा सुद्धा चालण्यासाठी त्याच पद्धतीने ट्रॅक्टरला एकदम सोप्या पद्धतीने चालतोय. ट्रॅक्टरचा ॲव्हरेज डिझेल एकसारखी लेवल देणं, जमिनीत टेकावर टेकवायला लागणे, या गोष्टीसाठी तो चांगल्या पद्धतीने चालतोय शेतात.
सर याला किती एच पीचा ट्रॅक्टर चालेल?
याला पंच्याऐंशी एच पी ट्रॅक्टर चालल, अठ्ठेचाळीस एच पी पर्यंत ट्रॅक्टर चालल.
सर हा डबल हे दिलेला आहे याला, हा तर डबल फाळाचा उपयोग कसा केला जातो?
डबल फाळी आला. डबल फाळी हा तसं आता सिंगल फाळी, डबल फाळी, त्रि तीन फाळी, तीन प्रकारचे नांगर असतात. पण हा डबल फाळी नांगर ट्रॅक्टरला ओढण्यासाठी सोपा जातो. जमिनीची एकसारखी लेवल बी घेतोय. हा
सर
याच्या याच्यामध्ये आपण परत एक हायड्रोलिक मध्ये हा एक कन्वर्ट केलेला आहे.
हा हा
तो बी नांगर अगदी समजा काही शेतकऱ्यांना वाटलंय बाबा समजा मेकॅनिकल नको, हायड्रोलिकच पाहिजे, आता हायड्रोलिकचाच जमाना आलाय पॉवरचा, त्याच्यामुळे याला बी पॉवर हायड्रोलिक ना पलटीमध्ये आपण कन्वर्ट केलेलं आहे. आजच्या काळाच्या युगाने विचार केला तर हायड्रोलिक नांगराचीच मागणी चांगल्या प्रकारे आहे.
सर ॲव्हरेज मध्ये नांगराचा काही रोल आहे का?
रोल आहे ॲव्हरेजमध्ये भरपूर नांगराचा रोल आहे. ॲव्हरेजला काय होतं, काही नांगर काय होतात का बुवा ट्रॅक्टरला सुतात न चालल्यामुळं आर आणतात, त्याच्यामुळे ट्रॅक्टरचं डिझेल ॲव्हरेज जादा घेतात. तसं आपला आपला वास आहे तर ट्रॅक्टर एकदम मोकळा चालणार आहे, जमिनीत टेकवायला टेकवायला स्टार्ट होणार आहे, माती एक लेवल देणार आहे, त्याच्यामुळं तिचा वेळ वाचणार आहे. वेळ वाचला तर डिझेल शंभर टक्के वाचत आहे.
सर याच्यामध्ये हा दुसरा प्रकार आहे.
याच्यामध्येच एक आपण एक मेकॅनिकल एक डबल हँडलचा नांगर तयार केलेला आहे. याला वरती जमिनीत न टेकवता वरती वर पलटी करता येतो.
अच्छा
याला ट्रॅक्टरला झटका नाही आहे अजिबात. त्याच्या त्या त्याचं बी वैशिष्ट्य त्याच्या जिथं टेकवला तिथं स्टार्ट होतो. याला साईड बार आल्यामुळे याला मेंटेनन्स रिपेअरिंग खर्च खूप कमी आहे.
अच्छा
हा
तर सर झटका हा जो प्रकार आहे
हा तो ह्या डबल हँडलमध्ये अजिबात येत नाही.
त्याचं तुम्ही विशेष संशोधन करून तुम्ही हा
विशेष संशोधन करून केलेला आहे.
अच्छा
हा ट्रॅक्टरला झटका नाही पडला मग ट्रॅक्टरचा पाठीमागच्या भागचा जो मेंटेनन्स आहे तो निघत नाही. त्याच्यानंतर एक सिंगल हँडलमध्ये आपण एक पंचवीस ते बत्तीस एच पी पर्यंत हा एक प्लाव डेव्हलप केलेला आहे. हा पण नांगर अगदी सुटेबल पद्धतीने ट्रॅक्टरला मोकळ्या एकदम अगदी व्यवस्थित चालतोय. पंचवीस एच पी पासून तर बत्तीस एच पी पर्यंत हाही नांगर कंपनी अवेलेबल आहे.
याच्यामध्ये विशेषतः हा डबल फाळ आहे.
डबल फाळ आहे पण सिंगल हँडलमध्ये आलाय हा.
अच्छा
हा
तर सर याचं वैशिष्ट्य काय?
याचा वैशिष्ट्य असं आहे का ट्रॅक्टरला लोड नाही आता अगदी कुठल्याही जमिनीत तो अगदी सुटेबल पद्धतीने चालल्यामुळं ॲव्हरेज आणि ट्रॅक्टरचे घर्षण या दोन्ही गोष्टी वाचतात. त्याच्यामुळं काय होतं, मेंटेनन्स खर्च शंभर टक्के कमी होतो.
सर, आ, तुम्ही मला किमती कशा सांगाल, म्हणजे त्या नांगरापासून?
आता इथं मेकॅनिकल किमती, याची किंमत आहे फोर्टी टू म्हणजे बेचाळीस हजार रुपये. त्यात म्हणजे जर आपण गेलो याच्याकडं तर याची पासष्ट हजार रुपये प्राईज येते. त्याच्यानंतर आपण इकडे हायड्रोलिकमध्ये आलो तर अठ्ठ्याहत्तर हजार रुपये प्राईज आहे.
आणि हा नांगर हँडलिक प्रेस
त्याच्या पुढे जर गेलो आपण तर तो मेकॅनिकलमध्ये पासष्ट हजार आहे. परत तो हायड्रोलिकमध्ये गेलो साईडला तर त्याची किंमत आपली याची अठ्ठ्याहत्तर हजार रुपये पाहिजे, अठ्ठ्याहत्तर हजार रुपये.
याची अठ्याहत्तर हजार.
हा, आणि त्याच्यामध्ये हा छोट्यामध्ये मिनीमध्ये जर घेतला तर पॉवरमध्ये तर याची पंचावन्न हजार रुपये प्राईज आहे.
अच्छा, यामध्ये काही गव्हर्नमेंट सबसिडी वगैरे आहे?
हा, गव्हर्नमेंट सबसिडी शासकीय अनुदानित तो महाराष्ट्र केंद्र शासन दोन्ही बी गव्हर्नमेंटच्या त्याला सबसिडी अप्रूव्हल आहे.
अच्छा, अ, तर सर, अ, आज जर आपण ॲग्रो वनच्या जर इथे जर काही नोंदणी वगैरे केली तर काही डिस्काउंट वगैरे आहे का?
याला आजच्या ॲग्रोवनच्या याच्यात म्हणजे आपण जर बुकिंग केलं तर याला आज पाच हजार रुपये डिस्काउंट आहे शेतकऱ्यांसाठी आणि एक वर्ष वॉरंटी आहे त्याच्यामध्ये एक्स्ट्रा.
अ, धन्यवाद सर, तुम्ही इतक्या क्लाउडमध्ये आम्हाला वेळ दिलात. जर तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर तुमचा नंबर सांगा.
आमचा नंबर आहे शहाण्णव पासष्ट अडतीस अडतीस झिरो सहा, सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्याहत्तर पंच्याऐंशी पस्तीस, अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे सोळा तीनशे दहा.
धन्यवाद सर.
नमस्कार, धन्यवाद.